कोण कोणाला काय देऊन गेलं तर कोण कोणाचं काही घेऊन गेलं माहीत नाही, पण राजसाहेब तुम्ही मात्र या महाराष्ट्राला महाराष्ट्र नवनिर्माण सेना नावाचा पक्ष दिला. यातच या महाराष्ट्राचं आणि या महाराष्ट्रातील मराठी तरुणांचं हित दडलेलं आहे. दुसऱ्याच्या ताटातलं ओरबाडून खाण्याची मानसिकता असलेल्या आजच्या युगामध्ये तुम्ही मात्र स्वतःचं ताट आपल्या भावाला देऊन स्वतःचं नवीन ताट निर्माण केलं. याच्यामध्येच तुमच्या नवनिर्माणाची आणि तुमच्यामध्ये असलेल्या सक्षम अशा नेतृत्वाची सर्व महाराष्ट्राला आज उलगडा होतोय. मराठी कवीनं म्हटलेलं आहे की चुकली दिशा तरीही हुकले न श्रेय सारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे, वेड्या मुसाफिराला सामील सर्व तारे. मी चालतो आहे अखंड चालायचे म्हणून, धुंदीत या गतीचा सारेच पंथ प्यारे. राजसाहेब, अनेक यश अपयश, अनेक आनंद आणि सुख दुःखांच्या यात्रेमध्ये सलग अठरा वर्ष आपण राजकारणाचा स्वतंत्र अस्तित्वाचा हा प्रवास असाच चालू ठेवलेला आहे. या अठरा वर्षाच्या राजकारणामध्ये तुम्ही महाराष्ट्राला आणि मराठी माणसाला एक वेगळी ओळख दिली. या महाराष्ट्रामध्ये अनेक राजकीय नेतृत्व आपल्या पक्षाच्या माध्यमातून आपण उदयास घातली. या महाराष्ट्रामध्ये विस्थापित घरातील तरुण नेतृत्व तुमच्या पक्षाच्या माध्यमातून या महाराष्ट्राच्या ओळखीस आली. महाराष्ट्र नवनिर्माण सेनेनं महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये बाळा नांदगावकरांना दिलं, नितीन सरदेसाईंना दिलं, प्रवीण दरेकरांना दिलं, अविनाश जाधवांसारखं युवक नेतृत्व ठाणे जिल्ह्यामध्ये उभं केलं, अभिजित पानसेंसारखा नेता दिला, गजानन काळे, दिलीप धोत्रे, गजानन राणे यांच्यासारखी नवनेतृत्व ना महाराष्ट्र नवनिर्माण सेनेमध्ये उदयास आले. खरं तर पैसा, सत्ता किंवा कोणत्याही प्रकारचं सहकार क्षेत्रामधील मातब्बर अशी ताकद आपल्या सोबत नसताना सुद्धा दोन हजार सहा साली महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची स्थापना करून शिवतीर्थावरती न भूतो न भविष्यते अशी सभा घेऊन तुम्ही या महाराष्ट्राला स्वतःप्रती अर्पण केलं आणि सांगितलं की हो, मी महाराष्ट्राचा, महाराष्ट्र माझा. आणि तिथून खऱ्या अर्थानं महाराष्ट्रासाठी, मराठी भाषेसाठी आपला संघर्ष चालू झाला. संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जिल्ह्या जिल्ह्यामध्ये गाव तांड्यावरती आपलं अभूतपूर्व असं स्वागत होऊ लागलं. गावगाड्यातील विस्थापित तरुणसुद्धा आपल्या पक्षामध्ये येऊ लागले. ज्या तरुणांच्या घरामध्ये राजकारणाची पार्श्वभूमी नव्हती तिथला तरुणसुद्धा राजसाहेब आपल्या विचारांना अध्यादेश म्हणून महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचं काम करू लागला. पहिल्याच विधानसभा निवडणुकीमध्ये महाराष्ट्रामध्ये सलग तेरा आमदार निवडून आणून तुम्ही या महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये दे धक्का देण्याचं काम केलं. नाशिक महानगरपालिकेमध्ये मनसेचा महापौर आपण बसवला. पुणे महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेतेपद आपल्याकडे आलं. मुंबई महानगरपालिकेमध्ये गटनेतेपद आपल्याकडे आलं. तीस महानगरपालिकेमध्ये नगरसेवक आपण निवडून आणले. जिल्हा परिषदा, नगरपालिका आपण ताब्यामध्ये आणल्या.
अनेक ठिकाणी स्वतःचं अस्तित्व वापरून त्या ठिकाणी महाराष्ट्र नवनिर्माण सेनेची संघटना मजबूत केली. अवघ्या वयाच्या छत्तीसाव्या वर्षी ज्या ठिकाणी तरुणांचं राजकारण सुरू होत नाही त्यावेळेस तुम्ही मात्र या महाराष्ट्राला महाराष्ट्र नवनिर्माण सेना हा पक्ष दिला आणि अवघ्या काही कालावधीमध्ये आपल्या पक्षाला राजकीय प्रादेशिक मान्यता सुद्धा मिळाली. दोन तीन नंबरची मतं आपण घेऊन या महाराष्ट्राला एक नवीन नेतृत्व निर्माण करून दिलं. अनेक जण आपल्या वडिलांच्या, आपल्या वारसदारांच्या राजकीय हक्कावरती वारसा दाखवत आपलं नेतृत्व मान्य करण्यास भाग पाडतात, परंतु तुम्ही मात्र कोणालाही दोष न देता आपला स्वतःचा हक्क आणि वारसा त्या ठिकाणी न सांगता स्वतःचा पक्ष निर्माण केला आणि स्वतःची अशी वेगळी वाटचाल आपण निर्माण करून दाखवलीत. यश अपयश हे राजकारणच नव्हे तर प्रत्येक शिक्षण, सामाजिक, राजकीय सर्व क्षेत्रामध्ये येत असतं, परंतु त्यानंतर जो टिकून राहिला तोच त्या ठिकाणी विजेता होत असतो. प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये बॅड पॅच हा असतोच असतो, परंतु बॅड पॅच नंतर जो आपली वाटचाल अहोरात्र चालू ठेवतो तोच यशापाशी पोहोचतो. राजसाहेब, तुम्ही यशापाशी अगदी जवळच्या अंतरावरती आत्ता आलेला आहात, परंतु या महाराष्ट्राप्रती आपण केलेलं कार्य, महाराष्ट्राला दिलेला एक नवीन पर्याय आणि स्वतःच्या घरातील भरलेलं ताट सोडून स्वतःचं नवीन अस्तित्व निर्माण करण्याची तुम्ही जी महाराष्ट्राच्या तरुणांना दिलेली प्रेरणा आहे ती प्रेरणा हा महाराष्ट्रातील तरुण वर्ग कधीही विसरू शकणार नाही. आपल्या नेहमीच महाराष्ट्रातील तरुण नेहमीच नेहमीच कृतज्ञतेमध्ये राहील एवढंच नक्की. जय महाराष्ट्र.